नंदुरबार शिवसेनेचे महावितरण कार्यालयाला टाळा ठोको आंदोलन. जिल्ह्यातील ग्रामीण भागात अस्थिर वीज पुरवठ्यामुळे नागरिक आणि शेतकरी मोठ्या अडचणीत सापडले आहेत. वारंवार होणाऱ्या लोडशेडिंगमुळे शेतीला पाणी देण्यासही मोठ्या समस्या निर्माण होत आहेत. यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने महावितरणाच्या कार्यालयाला टाळा ठोको आंदोलन करण्यात आले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संपर्क प्रमुख अरुण चौधरी व महानगर प्रमुख पंडित माळी यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिकांनी महावितरण कार्यालयाला टाळा ठोको आंदोलन केले.
यांनी कार्यकारी अभियंत्यांना पूर्वी सूचना दिली होती की नंदुरबार तालुक्यातील आणि जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये जे वीज खंडित वारंवार होत आहे त्या संदर्भात आपण उपाययोजना करावी, अन्यथा दिनांक 3 मार्च रोजी आम्ही शिवसेनेच्या वतीने टाळा ठोको आंदोलन शिवसेनेच्या माध्यमातून करण्यात येईल. परंतु या तक्रारीची दखल कार्यकारी अभियंता यांनी घेतलेली नाही, म्हणून त्याचे विरोधात आम्ही नंदुरबार जिल्हा शिवसेनेच्या वतीने आज नंदुरबार विद्युत कार्यालयाला शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही टाळा ठोको आंदोलन केले आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षामार्फत या शासनाचा निषेध करण्यात आला आहे की माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मागे आश्वासन दिलं होते की महाराष्ट्रामध्ये सातत्याने वीज पुरवठा करण्यात येईल, परंतु गेल्या अनेक महिन्यापासून नंदुरबार तालुक्यात आणि जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागामध्ये रात्री देखील वीज पुरवला जात नाही. त्याच्या निषेधार्थ नंदुरबार जिल्हा शिवसेनेच्या वतीने आजच्या आंदोलन करण्यात आले आहे.